सरसकट पीक विमा मिळावा याकरिता शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळात कापणी पश्चात तूर हरभरा या पिकास सरसकट पीक विमा देणे आणि इतर पिकांचे विमा तात्काळ वाटप करण्याबाबत वा परभणी जिल्हाधिकारी यांना शेतकरी संघर्ष समितीनं निवेदन दिले निवेदनात म्हटलंय कापूस ज्वारी सोयाबीन आणि इतर पिकांच्या तक्रारदार शेतकऱ्यांना आजपर्यंत पीक विमा मिळालाच नाहीये आजही अनेक शेतकरी पीक विम्याच्या लाभापासून वंचित आहेत त्यांची तात्काळ त्रुटी यादी जाहीर करून काही त्रुटी असल्यास ती पूर्तता करून तात्काळ पीक विमा वाटप करावा मागणी मान्य न झाल्यास तेवीस ऑगस्ट रोजी लोकशाही मार्गानं भजन कीर्तन आंदोलन तीव्र स्वरूपात करू असा इशारा यावेळी शेतकरी संघर्ष समितीनं दिला आज दिनांक सात रोजी आम्ही मान्य जिल्हाधिकारी परभणी यांना दुधगाव महसूल मंडळाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये आम आम्ही वारंवार एकच मागणी करतो आहे की आमच्या दुधगाव महसूल मंडळामध्ये अति जास्त पाऊस झाला होता आणि आणवारी एकदम कमी होती तीन वर्षाची जर आणवारी पाहिली तर एकदम कमी आहे आमच्या दुधगाव महसूल मंडळाची वारंवार पत्रव्यवहार करून आम्ही एकच विषयावर ठामपणे त्यांना सांगतो आहे की आम्हाला सरसकट हरभऱ्याचा विमा द्या तुरीचा विमा द्या परंतु प्रशासन कुठल्याच प्रकारचं गांभीर्य त्या ठिकाणी घेताना दिसून येत नाही आम्ही यापूर्वीही निवेदन दिलेलं होतं त्या ठिकाणी आम्हाला मान्य जिल्हा अधिकारी साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना भेट भेटायला सांगितलं परंतु अद्यापपर्यंत त्याच्यामध्ये मान्य जिल्हा कृषी अधिकारी साहेबांनी कुठलाच ठोस निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाही आणि येत्या तेवीस तारखेपर्यंत प्रशासनाने जर निर्णय घेतला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने ह्या ठिकाणी भजन व कीर्तन आंदोलन करण्याची वेळ येऊ नये आणि आम्ही या ठिकाणी दुधगाव महसूल मंडळाच्या वतीनं प्रशासनाला देतो इशारा देतो आहे की येत्या तेवीस तारखेला आम्ही ह्या ठिकाणी आपल्या कार्यालयावर कीर्तन आंदोलन ह्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि त्या ठिकाणी आमचे दुधगाव महसूल मंडळाची जी संख्या असेल ते तुम्ही आपण ह्या माध्यमातून ह्या इशाऱ्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आहे शासनाला निवेदन देऊनही अद्यापही पीक विम्याचा प्रश्न सोडलेला नाही त्याच्यामुळे तेवीस तारखेला तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा स्वरूप असणार आंदोलनाचा भजन आ... आणि कीर्तन करण्यात येईल प्रतिनिधी राहुल वाहिवाळ न्यूज टुडे ट्वेंटी फोर परभणी